काही एवढ्या मजुरांना, लहान लहान लेकरांना सुद्धा आणलंय, बायला सुद्धा लय मारलंय. एक बायला आणि एक पोरांना सुद्धा सोडलं नाही त्यांनी, इतकं मारलंय. उसाने आमच्या मागं लागले होते. बाकी आमचे तीन जण तिथंच बेसूद होऊन पडेले, तसं त्यांनी निघू सुद्धा दिलं नाही. आम्हाला सुद्धा निघू देत नव्हते ते. आम्ही उसाने पळालो तिथून. इतकं पुरा तर मारलंय त्यांनी. आणि अजून म्हणले, तुम्ही जिथे राहता तिथे येऊन तुम्हाला मारून टाकू म्हणे.
नमस्कार, लोकआत्मा न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे अहमदनगर जिल्ह्यातून श्रीगोंदा. आदिवासी भिल्ल समाजाच्या ऊसतोड मजुरांवर अमानुष हल्ला, महिला बालकांवरही बेदम मारहाण, जातीयवाद व विनयभंगाचा गंभीर आरोप. पोलिसांकडून तक्रार घेण्यास टाळाटाळ, राजकीय दबावाचा संशय. श्रीगोंदा, अहमदनगर. ऊसतोडीसाठी श्रीगोंदा तालुक्यात आलेल्या आदिवासी भिल्ल समाजाच्या मजुरांवर जातीय द्वेषातून अमानुष हल्ला केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मनमाड तालुक्यातील नांदगाव येथून आलेल्या या मजुरांच्या टोळीवर शेकडो जातीयवादी लोकांनी दांड्यांनी हल्ला केला असून महिला, लहान लहान मुले व मुलींनाही मारहाण करण्यात आली आहे. प्राप्त माहितीनुसार एका जातीयवादी शेतकऱ्याच्या शेतालगतून दुसऱ्याच ट्रॅक्टरमुळे 10 ते 15 मिरच्यांच्या झाडांचे नुकसान झाले. मात्र सदर ट्रॅक्टर हे ऊसतोड मजुरांचेच असल्याचा गैरसमज करून निशस्त्र मजुरांवर थेट जीवघेणा हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात अनेक जण गंभीर जखमी झाले असून महिलांवर विनयभंगाचा प्रयत्न झाल्याचेही आरोप आहेत. पोलिसांची दखल नाही, पीडितांवरच दबाव. दुपारपासून पीडित मजूर श्रीगोंदा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देण्यासाठी बसून आहेत. मात्र पोलीस निरीक्षकांकडून कोणतीही दखल घेतली जात नसल्याचा आरोप पीडितांनी केला आहे. उलट पीडितांवरच दबाव आणून त्यांना घाबरवण्याचे प्रकार सुरू असल्याचे सांगण्यात येत आहे. समोरचे जखमी आहेत असे कारण देत पोलीस तक्रार नोंदवण्यास टाळाटाळ करत असल्याने राजकीय दबावाखाली पोलीस काम करत आहेत का, असा गंभीर प्रश्न उपस्थित होत आहे. आदिवासी असल्यामुळे अन्याय. उपाशी पोटी पोट भरण्यासाठी आलेल्या आदिवासी मजुरांना दांड्यांनी मारहाण करण्यात आली. किती रुपयांच्या असतील मिरच्या, पण आदिवासी समाज आहे म्हणून मारहाण, अब्रू लुटण्याचा प्रयत्न आणि पोलिसांकडून दुर्लक्ष, असा संताप पीडित महिलांनी व्यक्त केला आहे. त्यांच्या अंगावर स्पष्ट जखमा असतानाही त्या जखमा प्रशासनाला दिसत नाहीत का, असा सवाल उपस्थित होत आहे. तातडीच्या कारवाईची मागणी.
सदर प्रकरणात ॲट्रॉसिटी ॲक्ट, विनयभंग, कलम 307 खुनाचा प्रयत्न, बाल अत्याचार प्रतिबंधक कायदा अंतर्गत तात्काळ गुन्हा दाखल करून आरोपींना अटक करण्याची जोरदार मागणी होत आहे. तसेच राज्याचे गृहमंत्री DevendraFadnavis यांनी तातडीने दखल घ्यावी, महिला आयोगाने हस्तक्षेप करावा, अहमदनगर जिल्हा पोलीस अधीक्षकांनी घटनास्थळी भेट देऊन पीडितांना पोलीस संरक्षण द्यावे अशी मागणी सामाजिक संघटनांकडून करण्यात येत आहे. व्हिडिओ व्हायरल, संघटनांचा रोष. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून त्यामध्ये पीडित महिला आपबीती सांगताना दिसत आहे. या अमानुष घटनेबाबत विविध संघटनांनी तीव्र रोष व्यक्त केला आहे. मानवता पूर्णपणे मेलेली आहे का, हा प्रश्न आज श्रीगोंद्याच्या घटनेने पुन्हा एकदा समाजासमोर उभा केला आहे.
आम्ही तिकडे ऊस तोडायला गेलो होतो. ऊसाचा ट्रॅक्टर थोड्या भागात गेला त्यांच्यावाल्या, तर त्यांनी डायरेक्ट आम्हाला हातमार केली दादा. आणि तू काय सांगितलं, तुम्ही भिलटे, तुमची लायकी नाही, तुम्हाला ऊसामध्ये असं करू छिनाला वा रांडण वा, तुम्ही इकडं कामाला येता का नुकसान करायला येता? तुमच्या काय काय एवढ्या मजुरांना लहान लहान लेकरांना सुद्धा आणलंय, बायला सुद्धा लय मारलंय, एक बायला आणि एक पोरांना सुद्धा सोडलं नाही त्यांनी, इतकं मारलंय. उसाने आमच्या मागं लागले होते. बाकी आमचे 3 जण तिथंच बेसूद होऊन पडेले, तसं त्यांनी निघू सुद्धा दिलं नाही, आम्हाला सुद्धा निघू देत नव्हते ते. आम्ही उसाने पळालो तिथून, इतकं पुरा तर मारलंय त्यांनी. आणि अजून म्हणले तुम्ही जिथे राहता तिथे येऊन तुम्हाला मारून टाकू म्हणे.
कोण आहे इथं?
त्यांचं नाव आम्हाला माहित नाही. भिलटे म्हणे तुम्ही, तुमची लायकी नाही म्हणे आमच्या वावरात पाय ठेवायची, असं तसं लय बोलले ते. डायरेक्ट उसांनी दगड भले भले दगडांनी मारलंय, दगड दगड फेकच नाही केली त्यांनी, पोर सुद्धा पाहिले नाही, पोराला सुद्धा लय मारलं त्यांनी.
तुम्ही कुठले इथं?
आम्ही मनमाड जवळ नांदगाव आहे का तिथले आहे. पुन्हा पब्लिकला मारलंय त्यांनी, एवढे एवढे पोरांना, बाकीचे दवाखान्यात जायले, दवाखान्यामध्ये ऍडमिट आहे बाकीचे.
पण पोलिसांनी घेतली का दखल तुमची? काय पोलिसांकडे आता तुम्ही?
त्यांनी ते काय कागद दिलं ते पाठवलंय त्यांना दवाखान्यामध्ये.
हां हां, बरोबर.
हा.
तक्रार घेतो म्हटले ना?
काय माहित त्याने सांगताय ना, ते बी आम्हाला तिथं बसा आणि ते इकडं बसा करू राहिले ते.
lokaatma news चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, श्रीगोंदा.